दिनांक चौदा एप्रिल रोजी म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीतील चांभार लेणीच्या डोंगरावर एका झाडाला शालेय विद्यार्थिनीने गळफास घेतल्याची धक्कादायक घटना उघडकीस झाली आहे. त्याबाबत म्हसरूळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार असे, मनीषा अशोक चौधरी, राहणार गांतुरा, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक या शालेय विद्यार्थिनीचा मृतदेह चांभारलेणी डोंगरावर एका झाडाला गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला आहे. ही बाब पोलीस शिपाई भाऊराव त्र्यंबक गवळी, नेमणूक म्हसरूळ पोलीस ठाणे यांना कळताच त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल ढाके यांना कळविले. पोलीस निरीक्षक अतुल ढाके यांनी तात्काळ पोलीस पथकाला घटनास्थळी पाचारण करत घटनेचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी नाशिक शासकीय रुग्णालयात पाठवले. हा गळफास मुलीने ओढणीच्या साहाय्याने घेतल्याचे आढळून आले आहे. ही तरुणी नाशिक शहरात शिक्षणासाठी आली असल्याचे समजत आहे. दरम्यान हे टोकाचे पाऊल तिने का घेतले असावे याबाबत अद्याप अस्पष्टता असून पुढील तपास पोलीस निरीक्षक अतुल टाके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सदानंद फुगे हे करीत आहे. ही घटना मैताच्या कुटुंबियांना कळताच त्यांनी नाशिककडे धाव घेतली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, नाशिक.